नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण NABARD रिक्रुटमेंट आलेली आहे, त्यामध्ये कृषी आणि ग्रामीण विभागासाठी राष्ट्रीय बँक नाबार्डमध्ये 102 रिक्त पदांची भरती होणार आहे. तर या भरतीची आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे भरतीचे असे रोज नवनवीन अपडेट्स येत असतात, ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जातील. कृषी आणि ग्रामीण विकासासाठी राष्ट्रीय बँक नाबार्डमध्ये सहाय्यक व्यवस्थापक grade A, assistant manager grade A पदाच्या भरतीसाठी जाहिरात प्रकाशित करण्यात आली आहे. एकूण 102 जागांसाठी ही भरती होत आहे. पात्र आणि इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तुम्ही कुठेही असाल तरी तुम्ही ह्या अर्ज करू शकतात, कारण ऑनलाईन पद्धतीने. अधिकृत वेबसाईट वर नमूद केल्याप्रमाणे अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 ऑगस्ट 2024 आहे. आज 8 तारीख आहे, तुमच्याकडे 8 दिवस आहे. या पदासाठी आवश्यक असणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, परीक्षा फीस आणि नोकरीचे ठिकाण तसेच अर्ज करण्याची प्रक्रिया या सर्व बाबींची माहिती खाली दिलेली आहे, ती आपण सविस्तर आज बघणारच आहोत. पात्र आणि इच्छुक उमेदवारांनी अर्ज करण्याआधी जाहिरात काळजीपूर्वक वाचायची आणि हा video पूर्ण काळजीपूर्वक शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थित मिळून जाईल. तर यामध्ये एकूण 102 पदे भरली जाणार आहेत. पदाचे नाव आहे सहाय्यक व्यवस्थापक ग्रेड ए. शैक्षणिक पात्रता महाराष्ट्र मान्यताप्राप्त संस्थेकडून किंवा विद्यापीठातून 60% गुणासह कोणत्याही शाखेतून पदवीधर किंवा पोस्ट ग्रॅज्युएट किंवा CA असेल तर तुम्ही इथे अर्ज करू शकता. ही अर्ज पद्धती ऑनलाईन पद्धतीने असणार आहे आणि वयोमर्यादा 21 वर्ष, कमीत कमी 21 वर्ष आणि जास्तीत जास्त 30 वर्षापर्यंतच आहे. अर्ज फी 850 रुपये, SC आणि STसाठी 150 रुपये आहे. जनरलसाठी 850 रुपये आहे, तर SC आणि STसाठी 150 रुपये आहे. वेतन श्रेणी तुम्हाला बेसिक पेमेंट 44,500 रुपये असणार आहेत, ते 89,150 रुपये एवढं पेमेंट असणार आहे. पेमेंट पण चांगलं आहे. नोकरीचे ठिकाण आहे महाराष्ट्र आणि संपूर्ण भारतात कुठेही तुम्हाला जिथे सुटेबल वाटेल तिथे तुम्हाला भेटू शकते किंवा मग कुठेही नंबर लागू शकतो तुमचा. अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 ऑगस्ट 2024 ही आहे. तर वेळ वाया न घालवता सर्वांनी लगेचच इथे अर्ज करावा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.